मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत राज्यभरातील बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलं. मात्र युवा प्रशिक्षण रोजगार योजनेतील प्रशिक्षणार्थीचा 6 महिन्याचा कार्यकाळ हा येत्या फेब्रुवारीमध्ये संपतो आहे आणि याच पार्श्वभूमीवरती मुंबईतील Azad मैदानावरती युवा प्रशिक्षणार्थींनी आंदोलन पुकारलेलं आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्या युवकांशी आम्ही संवाद साधला आहे.
मी अकोला जिल्ह्यामधून आलेली आहे. सांगण्याचा मुद्दा असा आहे की मी 6 महिन्यापासून तहसीलमध्ये जे जॉब करत आहे, तर माझा कालावधी हा 21 तारखेला समाप्त होत आहे आता. तर मला हा कालावधी वाढवून देण्यासाठी मी मोर्चामध्ये सामील झालेली आहे आणि माझी ही मागणी आहे की माझा जो कालावधी आहे तो मला कायमस्वरूपी मिळावा. आम्हाला साडी चोळी नको, आम्हाला आमचा हक्क द्यावा. तोही आमचा जो हक्क आहे, जसं आमच्या मुलांना आम्ही स्वतःच्या मेहनतने आम्ही जे पालनपोषण करू शकतो. आम्हाला जे सांगितलं की बा लाडली बहीण आहे, 6 महिन्यासाठी ही बहीण असते, बहीण ही आपल्याला लाईफ टाईम असते, 6 महिन्यासाठी कोणी बहीण म्हणत नसते. म्हणून माझं म्हणणं हेच आहे की आम्हाला साडी चोळी न देता आमच्या इथं येऊन त्यांनी साड्या वाटलेल्या आहेत, 500 रुपये दिलेले आहेत हर एक लेडीजला. हे मला नाही मान्य झालं. माझा जे रोजगार आहे तो मला मिळावा. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही, आम्हाला जोपर्यंत लेखी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून कोणीही जाणार नाही.
नमस्कार सर, माझे नाव आहे कुमारी प्राप्ती रामनाथ महल्ले आणि आज मुंबईला येण्याचे आमचे नियोजन म्हणजे असे आहे की आमचा जो कार्यकाळ आहे तो संपत आलेला आहे. आज लाखो प्रशिक्षणार्थी जे आहे ते महाराष्ट्रामध्ये युवा प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे, पण काहींचा कार्यकाळ संपलेला आहे आणि काहींचा कार्यकाळ आता 15 ते 20 दिवसात संपणार आहे. तर आमची साहेबांना अशी विनंती आहे की तुम्ही आमचा जो कार्यकाळ आहे तो वाढवून द्यावा. त्याचप्रमाणे जो आमचा प्रशिक्षण कालावधी आहे तो 6 महिन्याचा आता संपलेला आहे, याच्यानंतर आणखी 2 महिने आहे किंवा त्याच्यानंतर पण आणखी काहीतरी महिने चालवावा. त्याचप्रमाणे आम्हाला जे आम्ही ज्या आस्थापनामध्ये सध्या काम करत आहोत तिथेच आम्हाला प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती देण्यात यावी, कारण आमच्या आस्थापनाचं असं म्हणणं आहे की तुम्हाला आम्ही आमचे प्रशिक्षणार्थी म्हणून घेण्यास तयार आहोत, फक्त मुख्यमंत्री साहेबांनी जर आम्हाला वरून जर आदेश दिला तरच आम्ही तुम्हाला घेऊ, अन्यथा आम्ही तुम्हाला कोणतेही नियुक्तीपत्रावर आम्ही साईन करू शकत नाही, शिफारस पत्रावर आम्ही कुठल्याही प्रकारे निवेदन वगैरे याच्यावर साईन करू शकणार नाही. त्यामुळे आज आमचं इथे येण्याचं नियोजन म्हणजे तेच आहे की आमच्या साहेबांना विनंती आहे की प्लीज साहेब आमच्याकडे बघा, आम्ही गरीब घरातील युवा प्रशिक्षणार्थी आहोत आणि हा 6 महिन्यांचा कार्यकाळ हा आमच्यासाठी खरंच खूप छान चान्स होता आणि आमचे जे आस्थापन आहे त्यांनासुद्धा आमचा खूप छान सपोर्ट आहे. तर तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की आमचा प्लीज कार्यकाळ वाढवा, तसेच आम्हाला आमच्या आस्थापनावर नियुक्त करून घ्या. 6 महिन्याचं त्याच्यावर लिहून आहे की 6 महिने प्रशिक्षण आहे, परंतु त्यामध्ये ते GRमध्ये असं लिहून आहे की 4.5मध्ये असं लिहून आहे की तुम्हाला तुमच्या आस्थापनेने जर तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या आस्थापनेला की तुमचे प्रशिक्षणार्थी योग्य आहेत तर आम्ही तुम्हाला ते तिथेच नियुक्ती देऊ, असं त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
4 नंबर योग्य वाटल्यास. नमस्कार, मी नाशिक जिल्ह्यातून आहे. माझे नाव देवरे अश्विनी गजानन.
तर माझं असं म्हणणं आहे की सर, आम्ही सगळे प्रशिक्षणार्थी म्हणजे खूप सगळे मिळून सर्वसामान्य कुटुंबातले आहोत सर.
सामान्य
सरकारने आमची ही मुद्दे मागणी किंवा मागणी पूर्ण केली पाहिजे, कारण की आमचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे सर.
काय पुढची भूमिका काय? समजा मागणी नाही पूर्ण झाली तर तुम्ही सर्व तरुण मुंबईत
नाही सर, मग आम्ही उपोषण करू सर, मग काहीतरी करू, कारण आमच्याकडे आता पर्याय नाही आहे सर.
आंदोलन किती वेळ केलेलं आहे सर्व सरकारचं लक्ष वेधण्यात?
हा दुसरा टप्पा आहे सर.
बर, या सगळ्या काळामध्ये
आणि सर, आमच्या प्रशिक्षणार्थी काही एज बारमध्ये पण जात आहेत सर, आणि त्याच्यामुळे हा आमच्यासाठी फार गोल्डन चान्स आहे सर, सो आम्ही तो मिस नाही करणार.
सरकारचा प्रतिनिधी कोण भेटायला आला का तुम्हाला मंत्रालयातला वगैरे?
नाही सर, अजून तर आम्हाला चांगला प्रतिसाद नाही मिळालेला आहे सर. धन्यवाद.
अपेक्षा करतो आम्ही, अपेक्षा करतो आम्ही की आमच्याकडनं म्हणजे आमची सगळे तुम्ही ऐकून घ्यावं सरकारनी.
आम्ही अपेक्षा करतो सर की
आणि आम्ही रात्री संभाजीनगरमधून आलोय, एवढ्या चेंदाचांदी झालेल्या आहे, एवढ्या गाडीमध्ये जागाही नव्हत्या, लाता हे खाऊन आम्ही इथं आलेलो आहे. आणि सरकारने त्याचा निर्णय घ्यावा, आम्हाला न्याय द्यावा, आम्ही हीच अपेक्षा करतो. सरकार एवढे मन कठोर करून राहू नये, आमची एवढीच अपेक्षा आहे. आम्ही जास्त काही बोलू शकणार नाही.
आता तो कालावधी मी भारती राजेंद्र जाधव अमरावती जिल्ह्यातून आलेली आहे सर. आणि माझ्यासोबत जो काही ग्रुप आहे जिल्हा परिषदचा आणि बाकीचे जे आहे सगळ्यांना मी सांगितले की आता जे 6 महिने कंप्लीट होते तुम्ही सर्वजण माझ्यासोबत चला. पण अमरावती जिल्ह्यातून सध्या आम्ही 2 किंवा 3 व्यक्ती आलो आहे. माझ्यासोबत माझी लहान मुलगी पण आली आहे. एवढं रिझर्वेशन करून आम्हाला तिकीट नाही मिळालं. आम्ही अशा परिस्थितीत आलो आहे की रात्रभर जागा आहे. आणि आता आम्हाला ज्या ठिकाणी आम्ही आता काम, मी अंगणवाडी सेविकेमध्ये काम करत आहे त्या डिपार्टमेंटमध्ये डायरेक्ट आम्हाला त्यांनी काय म्हटलं की तुमचे आता 6 महिने कंप्लीट होत आहे, तुम्ही आता काम करू शकत नाही आणि जबरदस्तीने शिफारसपत्र आम्हाला मागू नये हा निर्णय दिला सर. आम्ही परगावहून आम्हाला काय म्हणते 100-150 रुपयेपर्यंत आम्हाला तिकीट पडून राहिले. आम्ही तिथं जात आहे. 6 महिनेपर्यंत एवढं जीव लावून आम्ही शिक्षण तिथं लहान मुलांना देत आहे आणि एवढं सगळं होऊन बी आम्हाला म्हणते की आता तुम्ही 6 महिन्यानंतर शिकू शकत नाही. त्यामुळे शासनकडे माझी एवढीच फक्त मागणी आहे की त्यांनी जे काही आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्या पाहिजे आणि आम्हाला योग्य प्रकारे त्यांनी न्याय दिला पाहिजे. आणि जर आम्हाला न्याय ह्या गोष्टीसाठी जर मिळाला नाही तर आज जो मोर्चा आहे इथून मी सगळ्या भगिनींना माझी फक्त एकच विनंती आहे की जोपर्यंत सगळ्यांना न्याय भेटत नाही तोपर्यंत ह्या जागेतून आम्ही हलणार पण नाही आणि वेळ पडली तर उपोषण करायला पण मागे पुढे भिणार नाही आम्ही.
माझं नाव पुष्पाताई उत्तम गावित, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगाशी येथे मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझं युवा प्रशिक्षण कौशल्यमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, परंतु ते फक्त 6 महिन्यासाठीच केलेले आहे. तर आम्हा सर्व प्रशिक्षणार्थींची अशी विनंती आहे की आम्हाला आमचा कालावधी वाढवून देण्यात यावा. त्याचप्रमाणे आम्ही लेडीज असो किंवा इतर पुरुष असो किंवा जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा सरकारने विचार करावा व परमनंट रोजगार मिळवून देण्यासाठी त्यांनी आमचा प्रयत्न करावा अशी सरकारला आमची विनंती आहे.
आमचं शिष्टमंडळ हे devendra fadnavis साहेबांसोबत भेटायला गेलं होतं, पण devendra fadnavis आणि पूर्ण कॅबिनेट असल्यामुळे devendra fadnavis सरांची काही आम्हाला भेट झाली नाही. आता आमच्या Azad Maidan वर जे काही झालेले आहे आंदोलन, हरिभाऊ राठोड सर हे त्यांना पर्सनली भेटायला गेले आहे. जर हरिभाऊ राठोड सरांच्या कार्यामुळे आम्हाला जर यश नाही आले तर आम्ही हे आमच्या तालुक्यावर आणि जिल्हास्तरीय साखळी उपोषण करू. जर आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हरिभाऊ सरांना आम्ही पाठिंबा पण पूर्ण देऊ, पण आम्ही प्रत्यक्ष प्रशिक्षणार्थी स्वतः लाखोच्या संख्येने आमच्या जिल्ह्यात पहिले आंदोलन करू, नंतर यांची जिल्हा परिषद आता 2 महिन्यानंतर येणार आहे, पंचायत समिती येणार आहे निवडणूक आणि ग्रामपंचायत पण येणार आहे. त्या ज्या ह्या निवडणुका येणार आहे आणि
सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका.
मिनी विधानसभा येणार आहे, ते पण आम्ही यांना पाडू, यांचं devendra fadnavis चं सरकार पाडू. कारण आम्हाला जर यांनी परमनंट किंवा यांनी जे घोषणापत्र केलं होतं यांच्यावर यांनी जर आज किंवा अल्टिमेट यांनी जर 9 तारखेपर्यंत जर दिलं नाही तर आम्ही महाराष्ट्र पेटून काढू.
तत्कालीन मुख्यमंत्री जे होते एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी 1,10,000 प्रशिक्षणार्थी, युवा प्रशिक्षणार्थी यांची लाडका भाऊ मिळून म्हणून नियुक्ती केली होती आणि त्यांनी तेव्हा सांगितलं होतं की जर त्या संबंधित आस्थापनेत तुम्हाला तिथं रोजगार आहे तर आम्ही तुम्हाला तिथं कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देऊ आणि तो रोजगार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा शब्द होता. आणि आज आम्हाला प्रशिक्षण करून 5 ते 5.5 महिने झालेले आहेत आणि तरीही आमच्यावर कोणताही निर्णय झालेला नाही, म्हणून आज आम्ही या आंदोलनाचा मार्ग धरलेला आहे. आम्ही पहिला मोर्चा 16 तारखेला पण Azad Maidan वर केला होता, त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात काही उत्तर दिलं नव्हतं, पण जर आज त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आमच्या मनासारखं उत्तर दिलं नाही तर आज आम्ही Azad Maidan सोडणार नाही आणि याच्यानंतर होणारा जे परिणाम होतील त्याला सरकार सर्वस्वी जबाबदार राहील. बस एवढीच विनंती आहे साहेब. आणि आमचा कार्यकाळ आणि फक्त कार्यकाळ वाढवा आणि तुम्हाला जे योग्य वाटते आमच्या शिक्षणाच्या पद्धतीनं तसं मानधन तुमच्या पद्धतीनं आम्हाला द्या, फक्त आम्हाला बेरोजगार करू नका साहेब, एवढीच नम्र विनंती.
तुम्ही कुठून आलात आणि काय तुमची मागणी आहे? तुमचं नाव आणि नाव सांगा.
आम्ही सर माझं नाव सर मोहसिन खान आणि सर आमच्या सर जिल्हा आहे वाशिम, वाशिमहून आलेलो आम्ही सर. सर माझी सर मागणी फक्त सर इतकीच आहे की आम्हाला सर रोजगार नाही होता. हे शिंदे सरकारने आम्हाला सर लाडक्या भावामुळे सर 6 महिन्याचा रोजगार दिला. असं आता सर आम्हाला सर 6 महिन्यात झाल्यावर सर आम्हाला सर बेरोजगार करू नका, फक्त इतकी विनंती.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.